हो, काय
प्रश्न क्रमांक 23,598.
बघू ना कसं येत आहे तसं 1 वाजेपर्यंत. तटकऱ्यांकडे जातात सारखे ते. हां, ठेवा.
23,598.
छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, अतिशय जड अंतकरणाने मला हा प्रश्न विचारावा वाटतोय की गेले 17 वर्ष झालं सभापती महोदय मी या सभागृहामध्ये आलेलो आहे आणि या सभागृहात पाऊल ठेवल्यापासून प्रत्येक अधिवेशन, एकही अधिवेशन असं गेलं नाही की ज्या अधिवेशनात ह्या मुंबई गोवा महामार्गाचा प्रश्न आलेला नाही आणि उत्तर नेहमी सातत्यानं हेच.
प्रश्न घ्या, प्रश्न आपल्या याच्यावर चर्चा पाहिजे ना, प्रश्न घ्या, वर्णन करू नका.
नाही सभापती महोदय, मी प्रश्नाकडे आपलं पण लक्ष वेधू इच्छितो की 17 वर्ष झालं सभापती महोदया, त्याच्या अगोदर हे काम सुरू असेल, म्हणजे वारंवार उत्तर काय येतं तर काम प्रगतीपथावरती आहे, काम यावेळेस संपणार आहे.
पुढे चला.
केंद्रीय मंत्री नामदार गडकरी साहेबांनी सुद्धा याचा आढावा घेऊन पाहणी केली. माननीय चव्हाण साहेब सुद्धा त्या भागातून येतात, ते नेहमी पाहतात, आम्ही फोटो पाहतो व्हॉट्सअपवरती, पेपरमध्ये पाहणी केलेली आहे. मग सभापती महोदय, हे काम पूर्ण का होत नाही? म्हणजे एकीकडं केंद्रीय वाहतूक जे खातं आहे ते Guinness book of world record करतंय की एका 24 तासामध्ये 30 किलोमीटर लांबी पूर्ण केली, हे Guinness book of world record होत आहे आणि उत्तर येतं की यांच्याकडे हा रस्ता आहे, मग हा रस्ता पूर्ण का होत नाही सभापती महोदय? का अडथळे आहेत का त्याच्यामध्ये? तर या बाबतीमध्ये सभापती महोदय माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की शेवटी हा सगळा जरी मुंबई गोवा मार्ग असला तरी महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा राज्यमार्ग आहे.
बैठक बोलायची, बैठक बोलावून सांगाल का?
तेव्हा हा जो राज्य रस्ता आहे, हा जो हायवे आहे, हा पूर्ण करण्याच्या बाबतीमध्ये आता सुदैवानं हे खातं पुन्हा गडकरी साहेबांकडे आलेलं आहे. तेव्हा गडकरी साहेब पुढील महिन्यात या मुंबईमध्ये येऊन आपल्या राज्यातल्या आढावा घेणार आहेत, जे अपूर्ण काम आहेत. त्यामुळे या बाबतीमध्ये आढावा घेऊन हे काम किमान हे वर्ष संपण्याच्या अगोदर पूर्ण होण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून आपण काय उपाययोजना करणार आणि ती ठोस उपाययोजना आपण या ठिकाणी सांगणार का?
चला सन्माननीय चव्हाण साहेब बोला. हां.